चेअरमन अभिजीत पाटील यांना मिळाला बुस्टर डोस. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांच्यासाठी हा मोठा बोनस मानला जात आहे. राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून राज्यातील 16 साखर कारखान्यांना मार्जिन लोन उपलब्ध करून देण्याचा अंतिम निर्णय घेण्यात आला आहे. त्यातील 5 कारखान्यासाठी 594 कोटी 76 लाख रुपये इतका निधी राज्य सरकारला उत्पन्न करून दिलाय. तो निधी राज्यातील 5 सहकारी साखर कारखान्यांना मंजूर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळात उपसमितीच्या 23 जुलै रोजीच्या बैठकीत घेण्यात आला होता. 5 साखर कारखान्यांपैकी सर्वाधिक 267 कोटी 69 लाखाचे कर्ज पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्यांना मंजूर करण्यात आलंय. दरम्यान अभिजीत पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांची साथ सोडत भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. त्याचवेळी विठ्ठल कारखान्याला मदत करण्याचा शब्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. त्यानुसार विठ्ठल कारखान्याला सर्वाधिक 267 कोटी 69 लाखांचे कर्ज मिळाले. माढ्यातून विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा अभिजीत पाटील यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विठ्ठल कारखान्याला मिळालेले हे कर्ज अभिजीत पाटील यांना बोनस ठरण्याची शक्यता आहे.